श्रीराम. श्रीरामचंद्रा करुणा समुद्रा, ध्यातो तुझी राजसयोग मुद्रा, नेत्री न ये रे तुझ वीण निद्रा, कै भेटसी बा मजला सुभद्रा. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा म्हणी ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. मला वाटते अंतरित्वा वसावे, तुझ्या दासबोधासी त्वा बोधवावे. अपत्या परी पाजवी प्रेमग्रासा, महाराजया सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम. म्हणौनि हा विचार करावा, सत्यमार्ग तोचि धरावा, लाभ जाणून जाणून घ्यावा विवेकाचा. विवेक निरूपण नाम हा समास आहे की ज्याच्यामध्ये बराचसा भाग जो आहे तो तत्वज्ञानाचा आहे, पण मुख्य मार्ग समर्थांनी दासबोधामध्ये एकूणच जे सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये ज्ञानमार्गाला प्राधान्य आहे. सर्व प्रकारच्या उपासना ह्या ईश्वरापासूनच निर्माण झालेल्या आहेत हे जरी असलं, कर्ममार्ग, उपासना मार्ग, ज्ञानमार्ग, सिद्धांत मार्ग, प्रवृत्ती मार्ग, निवृत्ती मार्ग देवची चालवे असं म्हटलं. अनेक प्रेरणा आमच्या अंतःकरणात असतात, म्हणून परमार्थ हा शब्द ज्या वेळेला आम्ही वापरतो त्यावेळेला ती एक ब्रॉडर टर्म आहे. मग देवाप्रित्यर्थ केलेल्या सगळी व्रतवैकल्य असतील, तीर्थयात्रा असतील, जप करणं आहे, पोथी वाचणं आहे, प्रदक्षिणा घालणं आहे, सगळं काही परमार्थ ह्या एका टर्ममध्ये खरं तर येतं. आणि मग सगळं काही ईश्वरानेच निर्माण केलेलं आहे आणि ईश्वरासाठीच करतो आहे असं जरी असलं तरी ईश्वराचा अनुभव येणं हा एक स्वतंत्रच भाग आहे. आणि त्याच्यासाठी म्हणून जो मार्ग सांगितलेला आहे त्याला समर्थ इथे सत्य सत्यमार्ग असं म्हणतात.
आणि तो चालण्याची जी प्रवृत्ती अंतःकरणामध्ये आहे त्याला विवेक असं म्हटलं आहे. म्हणून अध्यात्माच्या क्षेत्रात वावरणं आणि दुसरं म्हणजे ईश्वराच्या प्राप्तीसाठी म्हणून स्पष्ट त्या एका उद्देशाने प्रयत्न करणं, ह्याच्यामध्ये थोडं अंतर आहे. आणि माणसाची या दुसऱ्या भागाकडे ओढच तर असते, आकर्षण तर असतं की देव भेटावा आणि मग काय तर आमचं चांगलं व्हावं. थोडंसं सात्विकता जी अंतःकरणामध्ये असते त्याच्या ती धरून माणूस परमार्थ मार्गामध्ये असतो. पण सूक्ष्मात जायची तयारी मात्र असेलच असं सांगता येत नाही. त्याला थोडंसं हलवणं याच्यामधून समर्थांनी केलेलं आहे. दोन प्रकार आहेत. एक म्हणजे ब्रह्म, त्यांनी असं म्हटलं ब्रह्म म्हणजे निश्चळ, अंतरात्मा तो चंचळ. अंतरात्मा याचा अर्थ मायेसहित असलेलं चैतन्य, की अंत म्हणजे म्हणजे तरी काय तर अंतःकरणासहित असलेला जीव आपण, की ज्याच्यामध्ये अनेक प्रकारच्या वृत्ती पण आहेत, ते बहिर्मुख पण आहे, आणि दुसरं म्हणजे आतमध्ये एक स्थिर असणारं चैतन्य तत्व आहे की ज्याच्या आधारावर हे सगळं चाललेलं आहे. आणि ते ब्रह्म हे तत्व हे निश्चळ आहे, आत्मतत्व. स्वामींनी त्याला एका ठिकाणी असं म्हटलं की ब्रह्म असं जिथे जिथे येतं तिथे तिथे आत्मा असं लावावं, कारण ब्रह्म म्हटल्यानंतर आमच्या मनात काहीच येत नाही, सगळ्या जगभरात असलेलं चैतन्य. पण मग ते त्याचा अनुभव तरी कसा घेणार? त्यापेक्षा आत्मा असं म्हटलं की सोपं झालं, की आमच्याशी संबंधित करून ते झालं, आमच्यामध्ये असलेलं तत्व त्यालाच ब्रह्म असं म्हटलेलं आहे. ते अनुभवायचं असेल तर काय लागेल, तर ते अंतःकरणाच्या साहाय्यानेच अनुभवता येईल, बाह्य कुठेतरी शोधून त्याला अनुभवता येणार नाही. मग समर्थांनी असं म्हटलंय की चंचळे विण निश्चळ कळेना. तत्व आहे ते निश्चळ आहे आणि त्याचा अनुभव घेणारं जे अंतःकरण आहे ते मात्र चंचळ आहे. चंचल विण निश्चळ कळेना, चंचळ तरी स्थिरावेना, ऐसे हे विचार नाना परे पहा. चंचळ निश्चळाची संधी तेथे भांबावते बुद्धी, कर्ममार्गाचे जे विधी ते मग ऐलीकडे. चंचळ म्हणजे अंतःकरण. अंतःकरण त्याचा स्वभावच हा आहे की नाना प्रकारच्या वृत्ती त्याच्यामध्ये सदोदित येत असतात. म्हणून मन म्हणजे काय आहे तर अखंडित असणारा वृत्तींचा प्रवाह आहे. त्या वृत्ती कुठल्या याव्यात ह्याच्या आम्ही काही वेळेला ठरवून काही गोष्टीचं चिंतन करतो, त्यावेळेला त्याच्याशी संबंधित वृत्ती अंतःकरणावर उठतात. पण अदरवाईज इतक्या इरिलेव्हंट वृत्ती पण अंतःकरणावर चालू असतात आणि त्याचा प्रवाह कधीही थांबलेला नसतो. ज्यावेळेला माणूस गाढ झोपलेला असतो त्याच वेळेला फक्त वृत्तींचा अभाव आहे. पण योगसूत्रांनुसार वृत्तींचा अभाव असणं म्हणजे निद्रा, म्हणून निद्रा ही पण एक वृत्ती सांगितलेली आहे. स्वप्नामध्ये पण तो प्रवाह कंटिन्युअस चालूच असतो. म्हणून अंतःकरणाचा प्रवाह, वृत्तींचा प्रवाह चाललेला असताना आता ते अंतःकरण एका तत्वाशी निगडीत करून ठेवायचं आणि ते तत्वस्वरूप होऊन जाईल, हे कसं होणार याचा मुख्य प्रश्न आहे. बाकी सगळ्या उपासना ज्या वेळेला आम्ही करतो आहोत त्या उपासनांमध्ये एक देवता आहे आणि देवतेनंतर एक विधी आहे, त्याच्या सहाय्याने त्याची पूजा चाललेली आहे. सोपं आहे गोष्टी, कुठेतरी जायचं आहे आणि त्याच्यानंतर तीर्थक्षेत्राला जाऊन तिथल्या तिथल्या उपासनात सगळ्या गोष्टी बघणं, जत्रेत फिरून येणं वगैरे सगळं अंतःकरणाला अनेक गोष्टी आहेत. पण एका ठिकाणी बसून तत्वाचा वेध घेणं असं ज्या वेळेला करायचं आहे त्यावेळेला मात्र त्या अंतःकरणाचं वृत्तींसहित असणं हे आम्हाला आड येतं. इतर वेळेला आवडीच्या गोष्टी करत असताना पण अंतःकरणामध्ये अनेक प्रकारच्या वृत्ती असतात, पण त्या फारशा आड येत नाहीत. म्हणजे आवडीची गोष्ट चाललेली असताना समजा एखादा आवडता चित्रपट बघायचा आहे तर मन अतिशय त्याच्यामध्ये गुंग होऊन जातं, लक्षातच येत नाही बाहेर किती वाजले वगैरे, काही नसतं. पण ज्यावेळेला ध्यानाला बसतो, इवन उपासना करतो आहे, घरामध्ये काहीतरी छान कार्य आहे, त्याच्यानंतर सत्यनारायणाची पूजा गुरुजींनी सांगितलेली आहे, ते सांगतायत, मग ती कथा वगैरे चाललेली आहे, फारसं काही बाकीच्या गोष्टी आड येत नाहीत. आजूबाजूला आवाज झाले, भाजीवाला भाजी भाजी ओरडत गेला <laughs> तर त्याच्यामध्ये ते आड आडबीड येत नाही, तो जातो. आपली आपली तर कथा, सत्यनारायण, तुळशीपत्र वाहणे सगळं चाललेलं असतं. पण ज्या वेळेला त्याला या सगळ्या गोष्टी सोडून आता केवळ आत्मतत्वाचा वेध घेत राहायचा आहे त्यावेळेला मात्र प्रत्येक गोष्ट आड येते. आणि मुख्यतः बाह्य गोष्टींपेक्षा पण आतल्या अंतःकरणाच्या सगळ्या वृत्ती आड येत राहतात. याचं मुख्य कारण अंतःकरणाचा जो सगळा प्रवाह आहे तो प्रवाह आजपर्यंत आमच्या ज्या आवडीनिवडी किंवा आमचे रागद्वेष असं त्याला म्हटलेलं आहे. राग याचा अर्थ अनुराग, प्रेम, ज्या गोष्टींबद्दल मनाला आकर्षण आहे, आवड आहे, आणि द्वेष म्हणजे ज्या गोष्टींचा मनाला तिटकारा आहे, नकोशा वाटतात, त्या सगळ्यांच्या प्रभावाने त्या वृत्ती अंतःकरणात उठत असतात. आणि हे सगळं रागद्वेषाची का जी मूळ कारणं आहेत ती जनरली व्यावहारिक असतात, ऐहिक असतात. आणि ज्यावेळेला हा सगळा प्रवाह सोडून देऊन तत्वाशी संबंधित होऊन स्वशी संबंधित होऊन राहायचं आहे त्यावेळेला अंतःकरणाला त्याचं बाहेर बघणं थांबवून आतमध्ये वळणं, स्वकडे बघणं.
हा एक सेपरेट टास्क होऊन जातो आणि त्याची अंतःकरणाला फारशी सवय नसते. त्यामुळे त्याच्या रेग्युलर प्रवृत्तीनुसार ते काही ना काही बाहेर शोधत राहतं. म्हणून सेल्फ शोधायचं आहे, स्ववर लक्ष केंद्रित करून राहायचं आहे. मग कशाच्या साह्याने? तर मंत्राच्या साह्याने. मग सोहम हा मंत्र चालवला. सोहम हा मंत्र मंत्र सोहमसारखा मंत्र जो डायरेक्ट ज्ञानाची धारणा व्यक्त करतो, तो म्हटल्यानंतर माणसांना वाटतं की हां अरे सोहम मंत्र. पण ते सोहम मंत्रसुद्धा माणूस जोपर्यंत त्याला मन स्थिरावत नाही आहे तोपर्यंत त्याचं स्मरण करण्याची आवश्यकता आहे तर निश्चितच आहे. पण ते सोहम मंत्र चालवणं, ह्याच्यामध्ये सोहम मंत्र आणि मंत्र घेणारा मी हा जोपर्यंत सेपरेट आहे तोपर्यंत ते चालवण्याची माणसाला काही प्रॉब्लेम नसतो. श्वास आहेत त्याच्यावर सहा अहम सहा अहम काहीतरी करायला आहे अंतःकरणाला. म्हणून माणसाचं अंतःकरण हे जनरली रजोगुणी असतं, त्याला काहीतरी करायला लागत असतं. आणि ध्यानामध्ये प्रॉब्लेम हा असतो की काही करायचं नाही, हाच तर ध्यानाचं मूळ स्वरूप आहे आणि त्याची त्याला सवय नसते. म्हणून मग त्याला बाहेर भटकणं सोड, आता ते करायचं नाही, मग काय करायचं? श्वासावर लक्ष केंद्रित कर आणि सोहम हा मंत्र चालव. हां, मग त्याला काहीतरी करायला मिळालं <laughs> की सोहम हा मंत्र चालवायचं, ठीक आहे, ओके. मग ते थोडा वेळ चालवतं. जसजसं ते सोहम या मंत्र श्वासावर त्याची सवय होऊन जाते तसं तसं त्याचं रुटीन होतं. मग एका बाजूला सोहम हा मंत्र <clears throat> चाललेला आहे आणि मग अंतःकरण परत भटकायला मोकळं. मग आता अजून सूक्ष्मात जायचं आहे, मग काय त्या सोहम मंत्रावर धारणा बसव की सहा म्हणजे आत्मतत्व आणि अहम म्हणजे मी हा एकच आहे, किंवा सोहम हा मंत्र म्हणजेच मी आहे, अशा प्रकारची धारणा धरणं. इथे पण एक सूक्ष्म कार्य उरतं बुद्धीला की ही धारणा धरायची, दरवेळेला होल्ड करायची. म्हणजे अजूनही स्वकडे जाणं हा प्रवास चाललेलाच आहे, पण डायरेक्टली अजून स्वकडे अप्रोच झालेला नाही आहे. आत्ता काय चाललेलं आहे, अजूनही वेगळेपणाने ती धारणा धरणं धारणा धरणं. पण ती धारणेचं स्वरूप किंवा त्याचा मोहरा हा सेल्फकडे ओरिएंटेड आहे. अजूनही काहीतरी कर्म चाललेलं आहे याचा अर्थ अंतःकरणाचं, आणि त्या कर्मामध्ये पण बुद्धीचा वापर जास्त आहे, म्हणून ते थोडंसं कठीण जातं. कारण की एरवी आम्ही व्यवहारात वावरत असताना इंटेलेक्च्युअली एवढे अलर्ट नसतो. ज्यावेळेला काही महत्त्वाच्या गोष्टी करायच्या असतात त्यावेळेला आम्ही इंटेलेक्च्युअली कधी फोकस होऊन करतो, पण ते काय फार वेळ नसतं. इथे काय आहे की सदोदित तुम्हाला इंटेलेक्च्युअली ती धारणा धरणं आणि ती सुटणार नाही अशा प्रकारे अंतःकरण थोडंसं लिफ्ट करून उन्नत करून ठेवणं, इतक्या सजगपणे राहायची व्यवहारामध्ये कधी सवय नसते. आणि त्यामुळे अशा प्रकारे धारणा धरता धरता अंतःकरणाला थकवा येतो, बुद्धीला थकवा येतो आणि थोडा वेळ जाऊ दे, थोडा वेळ शांत बसू असं वाटतं. लूज पडतं स्वामींच्या शब्दांमध्ये, की ते लूज पडून जातं. आणि त्या लूज पडण्यामध्ये काय होतं तर पुन्हा एकदा अंतःकरण हळूहळू हळू बहिर्मुख होऊन जातं. म्हणून धारणा स्वच्छपणे अंतःकरणात धरण्याची कॅपॅसिटी डेव्हलप करणं हा जो भाग आहे तो पुन्हा करायला लागतो. हळूहळू ती धारणा जशी स्थिरावत जाईल तसतसं धारणा धरणारा जो मी, ध्यान धरते ते कोण, मी ध्यान करतो आहे, आणि ध्यानी आठवते ते कोण, तर त्याचं उत्तर प्रत्येकाला सापेक्ष आहे. की सुरुवातीला ध्यानात काय आठवतो आम्ही, तर अनेक गोष्टी आठवतात, सांगण्यासारखे पण नाही आहेत त्या. <laughs> नंतर नंतर काय आठवतं तर मंत्र आठवतो आहे. नंतर मंत्र जी धारणा सांगते आहे ती आठवते आहे. आणि धारणेनंतर माझं स्वतःचं मूळ स्वरूप, माझं अस्तित्व, त्याची जाणीव ही आठवते आहे. म्हणून ध्यान धरते ते कोण याचं उत्तर स्पष्ट असलं तरी ध्यानी आठवते ते कोण हा भाग जास्ती महत्त्वाचा आहे. आणि तो अधिकाधिक सूक्ष्म टप्प्यांवर जसजसा जात जातो तसतसं अंतःकरणाची एकूण क्षमता सूक्ष्म गोष्टींचा वेध घ्यायची, स्वतःच्या अस्तित्वाच्या जाणीवेचा वेध घ्यायची, ही हळूहळू टेस्ट होते. आणि ती टेस्ट झाल्यानंतर असं लक्षात येतं की हे जास्ती सूक्ष्म आहे आणि जितका सूक्ष्मात जाऊ तेवढं जास्ती कठीण आहे. तुला रामकृष्ण असं सुंदर उदाहरण देत असत की सा रे ग म प ध नि सा, ह्याच्यामधला जो वरचा सा आहे त्याच्यावर फार काळ राहणं कठीण आहे, <laughs> खाली यायला लागतं. तसं ती अंतःकरण सूक्ष्म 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 त्याला कळत कळत जसं जातं तसं तसं ते सूक्ष्मामध्ये उतरतं, पण फार काळ तिथे राहणं त्याला झेपत नाही. मग ते खाली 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 परत परत अनुसंधानाच्या मार्गाने आत्मतत्वाची जाणीव स्वच्छ करून घेणं आणि त्याच्यावर राहणं, असा प्रयत्न करता करता हळूहळू अंतःकरणाला सूक्ष्मात थोडा जास्त काळ राहायची सवय डेव्हलप होते आणि ती धरून स्वशी संबंधित होऊन राहणं. मंत्र त्याचा उपयोग आहे, श्वासाचं नियमन करणं त्याचा उपयोग आहे, पण मुख्य भाग आहे की ती धारणा जे अस्तित्व माझं व्यक्त करते आहे त्या अस्तित्वाची जाणीव स्वच्छ करून शांत बसून राहण्याची कॅपॅसिटी डेव्हलप करणं. आणि ही सगळ्यात डिफिकल्ट गोष्ट आहे, कारण की आम्हाला बाकी सगळ्या गोष्टी जमत असल्या तरी शांत काहीही न करता केवळ स्वशी संबंधित होऊन राहायचं आहे सलग काही वेळ, ही गोष्ट वाटते तितकी सोपी नाही.
कारण अंतःकरणातला रजोगुण हा शांत झालेला नसल्यामुळे त्याला काहीतरी करण्याची ओढ पुन्हा पुन्हा असते आणि म्हणून ध्यानामध्ये पण वेगळेपणाने आता मी ते समजून घेईन अशा भूमिकेमध्ये बुद्धी कार्यरत राहायला बघते आणि ती कार्यरत राहण्यामध्ये सतत ते ॲनालाइज करणं आणि ती गोष्ट आपली बरोबर झाली आहे की नाही बघणं आणि स्वतःला पुन्हा पुन्हा करेक्ट करत राहणं, अशा प्रकारे बुद्धीचा जो वापर आहे तो ॲनालिसिसमध्ये बहुतेकसा वापरला जातो. काही काळ ही गोष्ट आवश्यक पण आहे, कारण की बुद्धी जर का स्वची जाणीव समजून नाही घेऊ शकली तोपर्यंत ती त्या गोष्टी समजून घेत राहीलच आणि ॲनालायसिस पण करत राहील. पण ध्यानामध्ये ॲनालाइज करत राहणं ही प्रक्रिया काही काळानंतर हेतुपुरस्सर थांबवून टाकायला लागते की no analysis further, just being with the self. आणि तिथे केवळ स्वच्या अस्तित्वाची जाणीव प्रकाशित करून तिच्यामध्ये शांत बसून राहणं, पुढची कुठलीही अवस्था किंवा पुढे काहीतरी करायची जी अंतःकरणाची टेंडन्सी आहे तिला थोपवून धरणं, याला संयम असं म्हटलेलं आहे योगसूत्रांमध्ये. की बाकी सगळे संयम आहेत की खाण्यावर आम्ही कंट्रोल करू, शरीर नीट ठेवू, वा वेड्यावाकड्या गोष्टी आम्ही बघणार नाही, करणार नाही, लोकांशी चांगलं वागू, एखाद्याला प्रत्युत्तर देण्याचं मनात आलं तरी ते होल्ड करू, याने काय होईल तर अंतःकरणाच्या वृत्ती संयमित होतील. पण ह्या सगळा बाह्य संयम आहे. म्हणून योग अष्टांग योगामध्ये हे जे यम नियम आहेत याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी बसतात. अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य, असंग्रह, शौच, संतोष, तप, स्वाध्याय, ईश्वर प्रणिधान. याने काय होत आहे, आमची बहिर्मुख प्रवृत्ती आम्ही थोडी थोडी आवरतो आहोत स्वतःला. थोडंसं दिवाळी आली की जसं घर आवरतात तसं योग आम्हाला साधायचा आहे, अथ योगानुशासनम, योग साधायचा आहे, म्हणून या सगळ्या गोष्टी अनुशासित, in line, in sync with the yoga yoga process. पण इन सिंक जरी का ती बाह्य गोष्टी गेल्या तरीसुद्धा अंतःकरण एखाद्या सूक्ष्म गोष्टीवर फोकस करून राहता येणं याच्यासाठी म्हणून जो आंतरिक प्रयत्न आहे स्वतःच्याच प्रवृत्ती थोपवण्याचा, त्याला योगसूत्रांनी संयम असं म्हटलेलं आहे. आणि तो संयम जितक्या सूक्ष्म गोष्टीवर आम्ही करू तितकी तितकी अंतःकरणाची स्थिती ही अधिकाधिक सत्वगुणी होऊन जाते, अधिकाधिक शांत होऊन जाते. आणि त्याच्यातूनच जे एका सूक्ष्म गोष्टीवर म्हणजे जाणीवेवर, सूक्ष्म गोष्ट तरी कुठली सगळ्यात, तर सेल्फची जाणीव, त्याच्यावर अधिक काळ राहायची कपॅसिटी जी डेव्हलप होते, त्याच्यामुळे जे डेव्हलप होतं त्याला योगबल असं म्हटलेलं आहे. योगबल म्हणून योगबलाने माणूस अंत आकाशात उडत उडून गेला किंवा त्याने काहीतरी सिद्धी प्राप्त केल्या, त्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवू. विवेकानंदांनी जे म्हटलेलं आहे की हिमालयापासून ते कन्याकुमारीपर्यंत सगळा भारत मी हिंडलो, पण आकाशात उडणारा योगी कधी बघितला नाही. त्यामुळे आकाशात उडणारा योगी याचा अर्थ इथे चिदाकाशामध्ये भ्रूमध्यापासून ते सहस्रार चक्रापर्यंत बाकी सगळ्या गोष्टी सोडून देऊन केवळ स्वच जाणीवेत स्थिर राहणारा योगी म्हणजे आकाशात विहरणारा योगी. स्पष्ट करून घे, बाकी काही याच्यातून साध्य करायचं नाही आपल्याला. ते बल की ज्याच्यामध्ये बाह्यवृत्ती आता उठत नाही आहेत किंवा उठल्या तरी त्रास देत नाही आहेत, स्वपाशी स्वच जाणीवेशीच राहायचं आहे, हा बुद्धीचा निश्चय ठाम झालेला आहे आणि त्याच्यामध्ये राहणं आता बुद्धीला आवडतं आहे. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, बुद्धीचं स्वपाशी राहणं आवडणं. त्याला ज्ञानेश्वर महाराजांनी खूप सुंदर दृष्टांत दिला आहे की गावा गेली या वल्लभू. वल्लभू म्हणजे प्रियपती. गावा गेले या वल्लभू पतिव्रतेचा विरह क्षोभू. स्वामी त्याच्यावर खूप विनोद करत असत की एकतर त्यांनी असं म्हटलं की पतिव्रता हा कन्सेप्टच आता आजच्या काळामध्ये समजून घेणंच कठीण आहे, म्हणजे इम्प्लिमेंट करणं तर पुढची गोष्ट. सीता आणि रामाचं ते उदाहरण देत असत की ज्यावेळेला त्यांना आवाड्याने त्यांना नदीच्या पार प करून दिलं, त्याच्यानंतर त्याला काहीतरी बिदागी द्यायला पाहिजे असं रामाच्या मनात आलं, पण स्वतःजवळ तर काही नव्हतं आणि सीतेच्या हातात मात्र अंगठी होती, पण अशी कशी मागणार, म्हणून राम फक्त बघत राहिले आणि ते समजून घेऊन पतीला काय वाटतंय त्याप्रमाणे करावं असं जिला वाटतं <laughs> न सांगता त्याला पतिव्रता असं त्यांनी म्हटलं. तर गावा गेली या वल्लभू पतिव्रतेचा विरह क्षोभू भलतेच आणि हानी लाभू न मने जेवी. पूर्वीच्या काळामध्ये ज्या वेळेला व्हॉट्सअप वगैरेची सोय नव्हती त्यावेळेला परगावी माणूस पती गेलेला आहे आणि तो कधीतरी परत येणार, त्यावेळेला ही पतिव्रता त्याच्या विरहामध्ये अंतःकरण जे क्षोभित आहे त्या क्षोभामुळे बाकीचे सगळे व्यवहार करते आहे, घरच्यांचं बघते आहे, सगळं मुलांचं करते आहे, व्यवहार नीट चाललेले आहेत, पण आतमध्ये अंतःकरण अतिशय क्षुब्ध आहे आणि मग बाकी काही गोष्टी दूध उतू गेलं म्हणून तिला काही वाटत नाही, जाऊ देत आता, कारण का की त्याच्या स्मरणामध्ये आहे. किंवा काही चांगली गोष्ट झाली तरी फारसं आता काही आनंद होत नाही, कारण का स्मरण त्याचं आहे. तसं तेवी सत्स्वरूप रुचलेपणे, सत्स्वरूप म्हणजे अस्तित्व, चैतन्य तत्व, सत्स्वरूप रुचलेपणे, ते आता रुचलं, पटलं नव्हे, आम्हाला पटलेलं आहे सत्स्वरूप, की चैतन्य स्वरूप सत्स्वरूप हे पटलेलं आहे बुद्धीला, लॉजिकली कळलंय. लॉजिकली कळणं हा एक वेगळा भाग, रुचलेपणे म्हणजे त्याच्यामध्ये राहणे आता बुद्धीनेच त्याचा सवय झालेली आहे. ते सत्स्वरूप रुचलेपणे बुद्धी जे अनन्य होणे. आता बुद्धी अनन्य झाली म्हणजे ती मुख्य बुद्धीचा टेंडन्सी काय, तर सेल्फचा वेध घेणं कायम सदोदित, ज्या ज्या वेळेला वेळ मिळेल, आता काही टास्क नाही आहे मग काय करू, मोबाईलमध्ये बघू, सत्स्वरूप सेल्फ. अशा प्रकारे ज्या बुद्धीची अनन्यता होऊन जाते. रामकृष्ण जे म्हणत असत की माझ्या चित्ताची स्वाभाविक ओढ ही ऊर्ध्वगामी आहे, की जरा काही ट्रिगर मिळाला की तत्वामध्ये विलीन होऊन जाणं. अशा प्रकारे ज्या बुद्धीला वळण लागलंय किंवा आता ओढ लागली आहे, आता सांगावं लागत नाही की आता ध्यानाला बसू, वेळ झालेली आहे, पाऊण तास बसायला पाहिजे, असं ज्याचं राहिलेलं नाहीये. बुद्धी जिथे कुठे असेल तिथे सेल्फ ओरिएंटेड झालेली आहे. सत्स्वरूप रुचलेपणे बुद्धीचे अनन्य होणे ते सत्वशुद्धी म्हणे केशी अंत, त्याला सत्वशुद्धी असं म्हटलेलं आहे. अंतःकरणाची शुद्धी म्हणजे काय, तर अशा प्रकारे बुद्धी तत्वस्वरूप होण्यासाठी म्हणून पुन्हा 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 वेध घेते स्वतःहून, त्याला सत्वशुद्धी. म्हणून मनामध्ये चांगले विचारच येणार, वाईट विचार नाही येणार, हे सगळं सत्वशुद्धीचं खूप बाह्य लक्षण आहे. चांगले विचार पण नकोत, तत्वस्वरूपच होऊन राहणं बुद्धीने, याला सत्वशुद्धी असं म्हटलेलं आहे. आणि हा जो मार्ग आहे त्याला सत्यमार्ग असं समर्थांनी इथे म्हटलं आहे. म्हणून अनेक प्रकारच्या उपासना, तो कर्ममार्ग आहे, त्याच्यामध्ये कर्ममार्गामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे यज्ञ करणं, त्याच्यामधून काय होईल तर सत्वशुद्धी होईल, चित्तशुद्धी होईल. कारण का तर त्याच्यामधून ईश्वर हाच एक उद्देश आहे, ईश्वर प्रित्यर्थम सगळे कर्म चाललेलं आहे. मग ते विधी सगळे नीट केले, त्याच्या साह्याने आम्ही चित्ताची शुद्धी करून घेतली, सात्विक अंतःकरण झालं. हे सगळं जे आहे ते ज्यावेळेला तत्वाचा वेध घेण्याची वेळ येते त्यावेळेला हे सगळे उपाय हे अलीकडे पडून जातात, त्याचा काही तिथे उपयोग नाही. म्हणून वेध तत्वाचा घ्यायचा आहे, त्याच्यासाठी म्हणून बुद्धीचा वापर जो आहे तो बुद्धीचा वापर हा अधिक सजगपणे करायला पाहिजे. आणि अंतःकरणात येणाऱ्या वेगवेगळ्या टेंडन्सीज, आमच्या अंतःकरणाची घडण नक्की कशी आहे, प्रत्येकाची ती वेगळी वेगळी असते. जरी का सत्व, रज आणि तम या तीनच गुणांनी प्रत्येकाचं अंतःकरण बनलेलं असलं तरीसुद्धा त्याच्यामध्ये तरतम भाव, हा वेगळा वेगळा असल्यामुळे प्रत्येकाची मनोभूमिका ही वेगळी असते. म्हणजे अगदी जुळी भावंड असली तरी बाकी सगळ्या त्यांच्या आवडीनिवडी सारख्या असल्या तरी अनेक गोष्टीमध्ये त्यांच्यामध्ये वेगळेपणा असतो. तसं प्रत्येकाचं अंतःकरण ह्या तिन्हीच गुणांनी बनलेलं असलं तरी त्याच्यामध्ये त्याच्या तरतम भावामुळे वेगळेपणा आहे. तो समजून घेऊन आमचं नक्की जडत्व आणि आमचं चंचलत्व हे कुठल्या कुठल्या गोष्टींमध्ये आहे ते समजून घेऊन त्याचं निराकरण करणं आणि बुद्धी पुन्हा पुन्हा सेल्फशी संबंधित येण्यासाठी होण्यासाठी म्हणून काय काय आमच्या आड येत आहे आणि काय काय आम्ही चुकतो आहोत, अशा प्रकारे स्वतःची व्यक्तिमत्वाची घडण ही तत्वसंबंधी होण्यासाठी म्हणून घडवणं हा जो प्रवास आहे हा पूर्णतः बुद्धीने करायचा आहे. म्हणून गीतेमध्ये पण त्याला बुद्धियोग असं शब्द दिलेला आहे. बाकी सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या अलीकडच्या थोडंसं कर्ममार्गाने, थोडंसं कर्मकांड असं त्याला म्हटलेलं आहे की त्याला एक डिक्टेट केलेलं आहे की असं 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 करा. पण ज्यावेळेला आतमध्ये स्वतःचा मूळ स्वरूपाचा वेध घ्यायचा आहे तिथे एक ढोबळ मार्ग जरी का असला तरी त्याच्यामध्ये स्वतःच्या बुद्धीचा वापर करून सेल्फशी संबंधित होण्यासाठी म्हणून कस्टमाइज्ड थोडंसं चालायला लागतं. आणि हा जो मार्ग आहे तो मुख्य अनुभूतीचा मार्ग आहे. म्हणून हा विचार करावा, सत्यमार्ग तोची धरावा. गतानुगतिक पद्धतीनं केवळ ध्यानासारखी उपासना जी सूक्ष्मात नेणारी आहे ती पण कर्मकांड त्याचं होऊन बसता कामा नये की ध्यान करतो आम्ही म्हणजे काय करतो, सूक्ष्म उपासना करतो म्हणजे तरी काय करतो, सेल्फचा अनुभव, स्वचा अनुभव घेण्यासाठी म्हणून प्रयत्न करणं हा ध्यानाचा जो मुख्य उद्देश आहे, जो बुद्धीच्या सहाय्याने होणार आहे, तो आम्ही जर का दरवेळेला फोकस करून करत नसू तर ते ध्यान पण पेरिफेरल गोष्टींमध्ये वावरणारं होतं. तसं होऊ नये. जी मुख्य अनुभूतीचा जो भाग आहे तो पुन्हा पुन्हा आमच्याकडून चालला जावा त्याच्यासाठी म्हणून अंतःकरणाची जी ठेवण आहे त्याला विवेक असं म्हटलेलं आहे. लाभ जाणून घ्यावा विवेकाचा. अशा प्रकारे मुख्य सत्यमार्ग म्हणजे सत्तत्वाकडे अनुभूतीकडे नेणारा मार्ग चालण्याची जी प्रवृत्ती त्याला विवेक असं म्हटलेलं आहे. आणि त्या विवेकाच्या साहाय्याने आहे या स्थितीवर अंतःकरणाच्या समाधान न मानता पुढे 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 तत्वाचा अनुभव प्रगाढ होत जावा आणि त्या अनुभवामधून आमची स्थिती अधिकाधिक उन्नत होत जावी अशी प्रेरणा समर्थ या समासामधून देत आहेत. त्याप्रमाणे सूक्ष्म उपासना करणं, ती बाणवणं, समजून घेणं आणि त्याच्यामध्ये राहता येणं हा प्रवास आमच्याकडून हो अशी समर्थांच्या चरणी प्रार्थना करू हा स्वाध्याय संपला. हरिओम तत्सत. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता, उपासनेला दृढ चालवावे, भूदेव संतांसी सदा नमावे, सत्कर्मयोगे वय घालवावे, सर्वामुखी मंगल बोलवावे. जय जय रघुवीर समर्थ.